पुढारी हारले, बिरसा फायटर्स जिंकले. 52 वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या शहाणा आश्रमशाळेला अखेर शासकीय जागा व इमारतीस मंजुरी. नंदुरबार प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील शहाणा येथील शासकीय माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेला अखेर 52 वर्षांनंतर शासकीय इमारतीसाठी जागेची मंजुरी मिळाली आहे. 1972 पासून सुरू असलेली ही शाळा आजतागायत खाजगी इमारतीतच चालवली जात होती. विद्यार्थ्यांना पावसात भिजत व उन्हात बसून शिकण्याची वेळ येत होती. शासनाकडे वारंवार मागणी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नव्हती. या शाळेच्या इमारतीसाठी व शासकीय जागेसाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू ठेवला होता. शहाणा गावाचे सुपुत्र राज्याध्यक्ष गोपाल भंडारी व राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या नेतृत्वाखाली संघटनेने वनविभाग, आदिवासी विकास प्रकल्प व जिल्हाधिकारी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. काही स्थानिक पुढाऱ्यांनी यात अडथळे आणले, मात्र बिरसा फायटर्सच्या संघर्षास अखेर यश आले. 16 मे 2025 रोजी उपवनसंरक्षक संतोष सस्ते यांनी शाळेसाठी जागा मंजुरीचा आदेश दिला असून लवकरच इमारतीचे बांधकामही सुरू होणार आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत जिल्ह्यात 32 शासकीय आश्रमशाळा आहेत. त्यापैकी 27 शाळांना शासकीय इमारती असून फक्त शहाणा शाळा अशी होती जिच्याकडे आजवर स्वतःची इमारत नव्हती. शहाणा शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान रोखण्यासाठी व त्यांना भौतिक सुविधा मिळाव्यात म्हणून लवकरात लवकर इमारत बांधण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने केली आहे. Lokseva News 24 Tas, पाहत रहा आपली बातमी, आपला आवाज.